मस्त रंगाचा, छान चवीचा आणि अगदी दाटसर असा हा गाड्यावरती मिळतो तसा हा बदाम मिल्कशेक म्हणून तयार झाला आहे. नमस्कार, मी सुवर्णा, Suvarna's recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण मार्केटमध्ये गाड्यावरती मिळतो तसा मिल्कशेक घरच्या घरी कसा करायचा ते बघणार आहोत. सुंदर रंग, मस्त स्वाद आणि छान असा दाटसरपणा येण्यासाठी गाड्यावरती मिल्कशेक करताना एक खास गोष्ट यामध्ये घातली जाते. ती खास गोष्ट घालून आज आपण मस्त असं हे मिल्कशेक बघणार आहोत. तर यासाठी सगळ्यात आधी आपल्याला लागणार आहेत बदाम. तर इथे मी पंधरा ते सोळा हे बदाम घेतलेले आहेत आणि हे बदाम आता आपल्याला भिजवायचे आहेत. तर हे बदाम भिजवण्यासाठी इथे मी साधं पाणी घेतलेलं आहे. तर हे पाणी घालून हे बदाम मी पंधरा ते वीस मिनिटासाठी ठेवून देते. तुमच्याकडे वेळ असेल तर अर्धा तास किंवा अगदी एक तास जरी ठेवला तरी चालू शकतं, किंवा हे बदाम तुम्ही रात्रभर भिजण्यासाठी ठेवला तरी चालेल, किंवा अगदीच जर तुम्हाला घाई असेल तर अगदी उकळत्या पाण्यामध्ये पाच ते दहा मिनिटे हे बदाम तुम्ही भिजवून घेऊ शकताय. तर इथे मी साधारण वीस ते पंचवीस मिनिटं हे बदाम भिजण्यासाठी ठेवले होते. त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने या बदामाची साल काढून घ्यायची आहे. बदाम अगदी वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये व्यवस्थित भिजतात आणि अशा पद्धतीने साल अगदी छान निघून येते. इथे सगळ्या बदामाची साल काढून झालेली आहे आणि इथे मी एक लिटर हे फुल फॅट म्हशीचं दूध घेतलेलं आहे. तर हे मिल्कशेक बनवताना शक्यतो फुल फॅट दूध वापरायचं आहे, म्हणजे या बदाम शेकला चव छान येते, त्याचबरोबर याला दाटसरपणासुद्धा अगदी सुंदर येतो. तर आता हे जे दूध आपण घेतलेलं आहे याच्यातील थोडंसं दूध या बदाममध्ये आपल्याला घालायचं आहे. अगदी बदाम भिजेल इतकं दूध घातलेलं आहे आणि याची आपल्याला छान अशी बारीक पेस्ट बनवायची आहे. तुमच्याकडे जर वेळ असेल तर बदाम दुधामध्ये दहा ते पंधरा मिनिटे छान भिजवून मग याची पेस्ट केला तर अगदी छान बारीक अशी पेस्ट तयार होते. तर इथे आणखीन एका वाटीमध्ये साधारण अर्धी वाटी दूध मी काढून ठेवते. हे कशासाठी मी नंतर सांगते. तर हे दूध आपल्याला बाजूला काढून ठेवायचं आहे आणि इथे बदाम मी थोडा वेळ भिजवून याची छान बारीक पेस्ट केलेली आहे. तर ही सगळी पेस्ट या दुधामध्ये घालायची आहे आणि भांड्याला लागलेली थोडीशी जी पेस्ट आहे ती निघून येण्यासाठी थोडंसं दूध या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान ढवळून या दुधामध्येच घालायचं आहे. तर आता हे व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे आणि आता याच्यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. तर इथे मी साधारण पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. एक लिटर दुधासाठी इथे मी पाऊण वाटी साखर घेतलेली आहे, पण तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही एक लिटर दुधासाठी एक वाटी ते सव्वा वाटी साखर इथे घेऊ शकताय, किंवा गोड तुम्हाला जसं आवडतं त्याप्रमाणे तुम्ही साखर घेतला तरी चालू शकतं. तर घेतलेली सगळी साखर या दुधामध्ये घालायची आहे आणि हे दूध पुन्हा एकदा छान असं ढवळून घ्यायचं आहे. तर आता हे दुधाचं भांडं मी गॅसवरती ठेवलेलं आहे आणि सुरुवातीला गॅस मोठा ठेवलेला आहे आणि हे दूध आपल्याला एकसारखं मिक्स करत किंवा ढवळत राहायचं आहे. हे दूध जर तुम्ही असंच सोडलात तर घातलेली बदामाची पेस्ट किंवा साखर खाली तळाला लागू शकते.
तर साखर व्यवस्थित विरघळेपर्यंत आणि दुधामध्ये ही बदामाची पेस्ट व्यवस्थित मिक्स होईपर्यंत हे दूध आपल्याला असंच एकसारखं ढवळत राहायचं आहे. दुधाला छान उकळी येईपर्यंत गॅस मोठा ठेवायचा आहे आणि एकसारखं ढवळत राहायचं आहे. आणि हे दूध ढवळत असताना साईडला जी मलाई जमा होत असते ती काढून या दुधामध्येच मिक्स करत राहायची आहे. तर इथे दुधाला बघा छान अशी उकळी यायला लागलेली आहे. तर आता गॅस आपल्याला कमी करायचा आहे आणि या दुधामध्ये बदामाची पेस्ट व्यवस्थित मिक्स झालेली आहे आणि हे दूध बघू शकता हलकंसं दाटसर व्हायला सुरुवात झालेली आहे. तर या स्टेजला तुम्ही हे दूध थोडंसं चव घेऊन बघू शकता. तुम्हाला जर गोड अजून हवं असेल तर यामध्ये टाकून पुन्हा छान मिक्स करून घेतला तरी चालेल. गाड्यावरती जे बदाम मिल्कशेक मिळतं त्यामध्ये एक खास गोष्ट घातली जाते ज्यामुळे या मिल्कशेकला रंग, चव आणि दाटसरपणा अगदी सुंदर आलेला असतो. तर ती खास गोष्ट आपण यामध्ये घालणार आहोत आणि ती खास गोष्ट म्हणजे ही कस्टर्ड पावडर. तर कस्टर्ड पावडर घातल्यामुळे या मिल्कशेकला मस्त असा रंग येतो, छान दाटसरपणा येतो आणि चवसुद्धा अगदी सुंदर लागते. तर ही व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर मी घेतलेली आहे, पण तुम्हाला जर वेगळ्या फ्लेवरमध्ये हे बदाम मिल्कशेक करायचं असेल तर तुम्ही वेगळ्या फ्लेवरचं कस्टर्ड पावडर इथे घालू शकताय. बाजारामध्ये वेगवेगळ्या फ्लेवरचं कस्टर्ड पावडर मिळतं, पण तुम्हाला जर व्हॅनिला फ्लेवरचं कस्टर्ड पावडर मिळालेलं आहे पण तुम्हाला वेगळा फ्लेवर हवा असेल तर या कस्टर्ड पावडरसोबत तुम्ही जो फ्लेवर तुम्हाला हवा आहे त्या फ्लेवरचं इसेन्स किंवा इमल्शन याच्यासोबतच तुम्ही वापरला तरी चालेल. तर आता इथे मी साधारण तीन चमचे हे कस्टर्ड पावडर घेतलेलं आहे. तर तुम्हाला हे मिल्कशेक कितपत दाटसर किंवा पातळ हवं आहे त्यानुसार तुम्ही हे कस्टर्ड पावडर घालू शकता. सुरुवातीला एका वाटीमध्ये साधारण पाव वाटी दूध जे मी काढून ठेवलं होतं त्यामध्येच हे कस्टर्ड व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि हे कस्टर्ड आता या दुधामध्ये घालायचं आहे. गॅस इथे मी कमीच ठेवलेला आहे. कस्टर्ड घातल्यानंतर हे दूध लगेचच एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. कस्टर्ड घातल्यानंतर दूध या पद्धतीने एकसारखं ढवळून घ्यायचं आहे, नाहीतर मग या कस्टर्डच्या गुठळ्या होऊ शकतात. तर हे कस्टर्ड व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर या दुधाचा रंग तुम्ही बघू शकताय, अगदी सुंदर असा रंग या दुधाला आलेला आहे आणि कस्टर्ड घातल्यानंतर हे दूध आता दाटसर व्हायला सुरुवात झालेली आहे. तर हे दूध व्यवस्थित ढवळून छान असं मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता हे दूध आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. छान दाटसरपणा येईपर्यंत हे दूध आपल्याला शिजवायचं आहे. साधारण पाच ते सहा मिनिटांमध्ये बारीक गॅसवरती हे दूध छान असं दाटसर व्हायला लागतं. बारीक गॅसवरती हे दूध पाच ते सहा मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. अधूनमधून हे दूध ढवळत राहायचं आहे आणि साईडची मलाई यामध्येच मिक्स करत राहायची आहे. हे दूध शिजवत असताना साधारण तीन ते चार मिनिटे होत आलेली आहेत आणि हे दूध बघू शकता तुम्ही छान दाटसर व्हायला सुरुवात झालेली आहे.
तर आता याच्यामध्ये मी काही केशराच्या काड्या घालते. तर हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल. यासोबतच इथे मी एक छोटा चमचा वेलदोड्याची पावडर घातलेली आहे. तर हे सगळं व्यवस्थित पुन्हा एकदा मी मिक्स करून घेते आणि आणखीन एक दोन ते तीन मिनिटे आपण हे दूध छान असं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे अजून याला दाटसरपणा येतो. तर हे दूध मी बारीक गॅसवरती साधारण पाच ते सहा मिनिटे शिजवून घेतलेलं आहे. या दुधाला छान दाटसरपणा आलेला आहे. तर हे दूध आपलं किंवा मिल्कशेक तयार आहे. इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि आता शेवटी याच्यामध्ये बारीक चिरलेले बदामाचे काप घालायचे आहेत. यासोबतच थोडेसे पिस्ता आणि काजूचे काप घालू शकताय. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिल्कशेक अजून गरम आहे, थोडंसं पातळ वाटत असेल पण थंड झाल्यानंतर हे अजून दाटसर होतं. पण तुम्हाला जर यापेक्षा अगदीच दाटसर हे मिल्कशेक हवं असेल तर आपण जी कस्टर्ड पावडर घेतली होती ती थोडीशी वाढवून घ्या आणि मस्त दाटसर असं हे तुमचं मिल्कशेक तयार होईल. तर आता हे तयार झालेलं मिल्कशेक रूम टेम्परेचरलाच थोडंसं थंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग फ्रीजमध्ये हे थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. अगदी तास दोन तास तुम्ही हे फ्रीजमध्ये ठेवू शकताय किंवा जेवढं जास्त हे मिल्कशेक थंड करून घ्याल तेवढी याची चव आणि दाटसरपणा वाढेल. पण तेवढा वेळ जर तुम्हाला हे मिल्कशेक फ्रीजमध्ये ठेवायचं नसेल तर किमान अर्धा तास तरी हे मिल्कशेक छान थंड करून घ्या, म्हणजे ते प्यायलासुद्धा छान लागतं आणि मस्त दाटसर होतं. तर इथे मी एक तासभर हे मिल्कशेक फ्रीजमध्ये ठेवलं होतं. तर हे बघू शकता तुम्ही, अगदी परफेक्ट असं दाटसर हे मिल्कशेक तयार झालेलं आहे. याचा रंग अगदी सुंदर आलेला आहे आणि छान चवीचं अगदी मार्केटमध्ये गाड्यावरती मिळतं तसं हे बदाम मिल्कशेक बनवून तयार झालेलं आहे. तर अगदी परफेक्ट मस्त थंडगार असं हे मिल्कशेक सर्व करूयात. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी मार्केटमध्ये मिळतं तसंच हे मिल्कशेक आपलं बनवून तयार झालेलं आहे. छान दाटसरपणा आलेला आहे, मस्त रंग आलेला आहे आणि चवसुद्धा अगदी अप्रतिम याची आलेली आहे. वरून पुन्हा एकदा बदामाचे काप घालायचे आहेत. तर अगदी परफेक्ट गाड्यावरती मिळतं तसं हे बदाम मिल्कशेक आपलं बनवून तयार झालेलं आहे. अगदी परफेक्ट असं हे बदाम मिल्कशेक तुम्ही सुद्धा या पद्धतीने जरूर करून पहा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.